कुमठेकर सरांनी करावं असं मी त्यांना विनंती करतोय.
मैदान तापाय लागलंय. सज्जन प्रेक्षकांनी कुस्ती मैदानाला साथ घातलेली आहे. सन्माननीय
सन्माननीय हत्तुरे मामांचा स्वागत सत्कार या ठिकाणी आपल्या म्हेत्रे साहेबांच्या हस्ते होत आहे. त्याचप्रमाणे माजी सभापती दादासाहेब कोरे यांचा स्वागत सत्कार काशीनाथ येऊरकर आणि कुमठेकर सर.
बसवेश्वर संस्थांचे संस्थापक अध्यक्ष
श्रीशैल मामा हत्तुरे.
श्रीशैल मामा आखाड्यामध्ये रणवाद्याच्या निनादामध्ये गुरुसिद्ध मामा म्हेत्रे साहेब घेऊन आलेले आहेत. एक दानदार माणूस.
उत्कर्ष कृषी केंद्राचे मालक.
माँ बाप का नाम रोशन करो. आठवण आली. ए मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, शहीद हुए हैं उनके, जरा याद करो कुर्बानी. आक्रमक मोडमध्ये आहे. सारखा समोर विशाल बोंडे उभा आहे, काहीतरी करण्याचा मनसुबा. हो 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 बाप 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 बाप, काहीतरी घडत. वाहेगुरु. दोघांच्याही आता मनामध्ये निकाल लावण्यासाठी दोघांची धडपड सुरू झाली. बोलो बजरंगबली की. सन्मान्य सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार साहेबांनी चोख बंदोबस्त त्यांच्या टीमला बजावला. मळसिध्दप्पा यात्रा कमिटी त्यांचा आभार व्यक्त करते. शबास विशाल जी, बड़ा हुनर दिखा रहे हैं आप. ये खतरों का खिलाड़ी गणेश जगताप. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसले से उड़ान होती है. दोन लाख रुपये ना दोघात मिळून जवळजवळ चौदा तोळ चांदी, सात सात तोळे, विजेत्याला सात तोळ, पराजितला सात तोळ. आखाड्यामध्ये सालाबाद प्रमाणे याही वर्षी मकर संक्रांतीचं औचित्य साधून पश्चिम महाराष्ट्रातला हा कर्नाटक.
म्हेत्रे साहेब माजी सभापती दक्षिण गेल्या वर्षी सुद्धा दिलं होतं.
आतमध्ये या.
श्री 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 मल्लिकार्जुन मळसिध्दप्पा ता माजी सरपंच, जे मंद्रुपचे सरपंच झाले असे पीराप्पा म्हेत्रे.
गुरुसिद्ध मामा म्हेत्रे एक निर्मळ आणि स्वच्छ मनाचा माणूस, निष्कलंक. या इतिहास असणार आहे. मी धनाजी मध्ये आज असेल उद्या नसाल, गुरुसिद्ध मामा असतील नसतील, या लक्ष्मण मरेवाल्यांनी रोज जगवलेले म्हणून त्यांचा सत्कार गुरुसिद्ध मामा करतात, कारण होत नसतंय.
आणि म्हेत्रे साहेबांनी स्वखर्चानं तालीम बांधून दिलेली आहे.
माणसाला ऊर्जा येत असते अशा भल्या माणसाला पाठीवर थाप टाकल्यानंतर शबा थाप माणसाला आनंद देते.
आणि माजी सभापती दक्षिण सोलापूर पंचायत,
माहिती ती कुस्ती काय चालली आहे.
माजी सभापती दक्षिण सोलापूर पंचायत समिती म्हेत्रे यांचा सन्मान या ठिकाणी मल्लिकार्जुन. शाबाश! जुग जुग जियो मेरी जान, तुम तो भारत की शान और मान.
वा, असा आनंद या मानवी आयुष्यामध्ये मिळणं हे सुद्धा विकतंय तिथं कधी विकत नाही, पण मातृभूमीमध्ये होणारं कौतुक हे माणसाला आयुष्यामध्ये फार पुढे घेऊन जात असतंय. म्हणजे गोपाळांचा मेळा, थोर समाजसेविका सिंधुताई सपकाळ माणसाला मरावं लागतंय. जिवंतपणे कौतुक या लाल काय कुस्ती चांगली झाली होती. माझ्या नजरेतली या वर्षातली सर्वात स्टार कुस्ती झाली आहे. रोहित तुटून पडले होते. जे कुस्तीले गर्दी थोडीशी कमी झाली तर बरं होईल, कारण आलेला माढा तालुक्यातला राहुल शिंदे, त्यामध्ये तो जवान शहीद झाला.
मंद्रूप ग्रामदैवत मळसिध्दप्पा यात्रानिमित्त आज मोठी जंगी मैदान राजेश देशमुख मालक यांच्या अध्यक्षतेखाली आणि आरकेरीचे महाराज हदुसिद्ध महाराज यांच्या हस्ते, गदगी महाराज यांच्या हस्ते आज जंगी मैदान पार पडलेले आहे. विशाल बंधू हरियाणा केसरी आणि गणेश जगताप उपमहाराष्ट्र केसरी यांच्यामध्ये दोन लाख रुपये इनाम ठेवलेले आहे आणि त्यांचं कुस्ती बरोबर सुटलेलं आहे आणि आता फायनल झालेलं आहे. आता सर्वांनी आपलं निकाल झाले म्हणून सर्व मल्लानी आणि सर्व कुस्ती प्रेमी, सर्व यात्रा कमिटी आपापण आपल्या घरी जाऊन निवास ते आपलं पुढचं कार्यक्रमाला ऑर्केस्ट्रा वगैरे आहे, नाटक वगैरे त्या कार्यक्रम हजर राहावे म्हणून एवढं विनंती आहे. आणि
कोणाला देणार आहात काय?
गदा निकाल झाल्याशिवाय कोणाला नाही. तीन वर्ष सलग निकाल जो पैलवान मारताय त्याला गदा आहे आणि ते आता बरोबर सुटल्यामुळं गदा कोणालाही नाही आहे.
काही वैयक्तिक बक्षीस होते मामा राधा ज्वेलर्स कडून, त्यांचे बक्षीस कसं वाटप करणार आहात?
ते त्यांच्या बक्षीस कसं कसं आहे, राधा जीवला असतात, त्यांचा निकाल झाल्यावर असतात ते बक्षीस हे वय- हा आणि ब- जे आता ठेवलेले आहे त्यांना इनाम दोन लाख ते विभागून द्यायला.
देवस्थान यात्रेतील आजचा हा आणखीन एक महत्वाचा कार्यक्रम कुस्त्यांचा, त्याचं अध्यक्षस्थान पद पदसिद्ध अध्यक्ष मीच असतो आणि आजच्या ह्या कार्यक्रमाचे उद्घाटक होते ते आरकरी मठाचे अवधूत महाराज. आणि सालाबादप्रमाणे वर्षानुवर्षे ह्या कुस्त्याचे संयोजक आपल्या गावचे लाडके तुळशीदास म्हेत्रे यश यशस्वीरित्या पार पडतात. आजही त्याचप्रमाणे त्यांच्या प्रयत्नातून कुस्त्या भव्य दिव्य हे रणांगण म्हणायचं त्यांनी आज ठेवलं होतं. आणि ह्या निमित्तानं त्यांनी शेवटची कुस्ती दोन लाख किमतीची हरियाणा केसरी आणि महाराष्ट्र केसरी असे दोन प्रचंड मल्ल त्यांच्यामध्ये त्यांनी ठेवली होती. ती कुस्ती दुर्दैवाने म्हणा किंवा एकमेकांच्या तोडीच्या मल्ल असल्यामुळे म्हणा ती जोडीच सुटली गेली. त्यामुळं विजयी आमचे जे गावचे सराफ आहेत रणेकर रणेकर सराफ, त्यांनी जे बक्षीस ठेवलं होतं त्या बक्षिसावर अशी असते की जो पण निकाल होत नाही तो पण बक्षीस कोणाला देण्यात येत नाही. त्यामुळं आज काय आम्ही त्यांना बक्षीस देऊन देऊ शकत नाही. पुढच्या वर्षी जे असेल ते निर्णय पंच कमिटी घेण्यात येईल. आज या ठिकाणी सर्व लोकांनी, पत्रकार लोकांनी आम्हाला सगळ्यांना सहकार्य केलं, पोलीस प्रशासनाने सहकार्य आपलं सहकार्य केलं, कुस्तीप्रेमीने आणि भक्त लोकांनी पंच कमिटीला आणि आमच्या गुरुसिद्ध मित्रांना आम्हाला सगळ्यांना सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तिथून पुढे आणखी.